नमस्कार, मी Advait Kulkarni, मनसे रत्नागिरी शहराध्यक्ष. आज मी रत्नागिरी शहरातील Maruti mandir या ठिकाणी उभा आहे. काल रात्री काही समाजकंटकांनी रत्नागिरी शहरामध्ये या Maruti mandir या ठिकाणी काही अप्रिय कृत्य करण्याचं काम केलेलं आहे. काम असं आहे की इथे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की शिवाजी महाराजांची इथे Shivashrushti आहे. त्या शिवसृष्टीमधील जे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, त्या मावळ्यांचे कोणाचा हात तोडायचा प्रयत्न केलाय, कोणाचे ढाल तोडायचा प्रयत्न केलाय. थोडक्यात त्या मावळ्यांच्या पुतळ्यांचं विटंबना करायचं काम त्यांनी केलेलं आहे. जो कोणी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पण माझी पोलिसांना एक विनंती आहे की आजपर्यंत रत्नागिरीत अशा घटना घडत नव्हत्या. इलेक्शन जवळ आल्यामुळे या घटना जर घडत असतील तर त्या घटना कोण घडवून आणतोय याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे. त्यांच्या बाबतीत जर काही अशा गोष्टी घडत असतील तर त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. दुसरी गोष्ट, जे शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत त्यांचं संवर्धन करा हे राजसाहेब वारंवार सांगत आले. ते जर तुम्हाला शक्य होत नाहीये तर तुम्ही ह्या अशा गोष्टी करायला जाताय, पण त्याच्या विटंबना होत आहे. जर आपण गडकिल्ले सुधारले तर लोकांनाही त्या गोष्टींचा एक हे आनंद राहील की बाबा आपला राजा कसा होता, काय होता हे आपण त्यांना दाखवू शकतो. जे आपण पुतळ्यांच्या माध्यमातून काय दाखवणार आहोत हे मला देखील कळलेलं नाहीये. पण जर काही अशा गोष्टी घडत असतील, जर त्याची विटंबना होत असेल तर त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना Nishedh करणार. दुसरी गोष्ट, जर जे कोणी समाजामध्ये जर फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतील तर या गोष्टी सुद्धा आत्ताच थांबल्या पाहिजेत. इलेक्शन जवळ येतंय म्हणून जर या गोष्टी घडत असतील तर त्या गोष्टी देखील थांबल्या पाहिजेत, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गाठ आहे हे समाज कंटकांनी लक्षात ठेवावं. धन्यवाद.